माझं नाव शंकर सूर्यवंशी, राहणार सांजा, तालुका जिल्हा धाराशिव. वीस जानेवारीला आझाद मैदान मुंबई येथे जरांगे पाटलांचं जे उपोषण होणार आहे त्याच्यासाठी आम्ही सांजावासीय शंभर प्लस ट्रॅक्टर आणि चार ते पाच हजार आमचे समाज बांधव हे आम्ही ट्रॅक्टर घेऊन मुंबईला जाणार आहोत. त्याच्यामुळं आम्ही आज इथं कलेक्टर ऑफिसला कलेक्टर साहेबांना निवेदन ट्रॅक्टर घेऊन येऊन दिलं आहे. आमचे शंभर ट्रॅक्टर बाहेर गेटवर उभा आहेत की आम्ही ट्रॅक्टर घेऊन जाणार आहोत आणि आमच्या कुणीही प्रशासकीय आम्हाला अडचण येऊ नये त्याच्यासाठी आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे. आणि आमचा एकच म्हणणं राहील शासनाला की आम्हाला सहकार्य करा, आमची मागणी शांततेत आहे, अन्यथा विनाकारण प प्रश्न चिघळायचा कुणीही प्रयत्न शासनाने करू नये, एवढीच आमच्या मागणीसाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे.
कुठून कुठं तुम्ही रॅली काढली आणि काय उत्साह होता?
आम्ही वीस जानेवारीला वीस जानेवारीला आम्ही सांजा ते मुंबई ट्रॅक्टर घेऊन निघणार आहोत.
आज काय गेलं?
आणि आज आम्ही निवेदन देण्यासाठी सांजा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाबासाहेब आंबेडकर चौक यांना अभिवादन करून आम्ही इथे कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की आम आम्हाला परवानगी द्यावी आणि आमच्या काही अडचणी असलेल्या ती प्रशासकीय अडचणी तुम्ही निवारण करावं.
ओके.
सूर्यवंशी, सांजा गावचा प्रथम नागरिक म्हणजे उपसरपंच, मला सहकार्य करावंच लागतंय ना. आम्ही पदर पैशानं मुंबईला निघालेलो आहोत वीस तारखेला जरांगे पाटलाच्या सभेला, म्हणजे त्याला प्रशासनानं सहकार्य करावं चांगल्या पद्धतीने. आम्ही कुणाला आता एवढं रॅली काढली, कुणालाही गालबोट नाही लागू देता आम्ही उस्मानाबाद शहरात येऊन चाललो माघारी.